आपल्या स्वतःचं घर हे प्रत्येकाचं एक मोठं आणि हक्काचं स्वप्न असतं. या घरामध्ये केवळ भिंती नसतात, तर असतो आपुलकीचा कोपरा, सुरक्षिततेचा आधार आणि प्रत्येक आठवणींचा श्वास. पण अनेक वेळा अथक प्रयत्न करूनही घराचं स्वप्न पूर्ण होत नाही. अडथळे येतात, आर्थिक अडचणी होतात किंवा काहीतरी अज्ञात कारण घर मिळण्यापासून आपल्याला दूर ठेवतात. अशा वेळी ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म आपल्या मदतीला येतात. ग्रहांची स्थिती, कर्मफल आणि आपल्या श्रद्धेचा संगम जर योग्य मार्गावर असेल तर स्वप्नातलं घर हे वास्तवात रूपांतरित होऊ शकतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते प्रभावी ज्योतिष उपाय, प्रार्थना आणि मार्गदर्शन, जे तुमच्या घराच्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यास मदत करू शकतात. हा व्हिडिओ उपाय, ग्रह, मंत्र, व्रत, दान आणि वास्तू या पाच अंगावर आधारित आहे. चला जाणून घेऊया स्वतःचं घर मिळवण्यासाठी प्रभावी ज्योतिष उपाय. ग्रह अनुकूल करणारे उपाय. चंद्र. चंद्र म्हणजे मूल ग्रह, सुखदायी ग्रह असे मानले जाते. दर सोमवारी शिवलिंगावर दूध व जल अर्पण करा. ओम सोम सोमाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा व पांढऱ्या गोष्टींचं दान करा, जसे की दूध आणि साखर. मंगळ ग्रह. मंगळ ग्रह म्हणजे भूसंपत्तीचा कारक. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. मसूर डाळ आणि लाल वस्त्राचे दान करा. ओम भौमाय नमः एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. शनिग्रह. शनिग्रह कष्ट व अडथळ्यांचा कारक मानला जातो. शनिवारी काळ्या तिळाचे तेल दान करा. लोखंड, काळी चप्पल किंवा उडदाची डाळ दान करा. ओम शनशैनेश्वराय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करा. मंत्र जप व प्रार्थना. गृहप्राप्ती मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा दररोज जप करा. ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः शुक्रवारी एकशे आठ वेळा जप करा. ओम गृहलक्ष्मी नमः घरासाठी विशेष जप आहे हा. व्रत व उपवास. सोमवार व्रत मानसिक स्थैर्य व चंद्रबळासाठी. मंगळवार व्रत जमीन व घरसंपत्ती प्राप्तीसाठी. शुक्रवार व्रत लक्ष्मी कृपेसाठी. दान व धर्मकार्य. वडीलधाऱ्या व्यक्तींना भोजन द्या, पितृदोष कमी होतो. वस्तीतील गरीब कुटुंबांना अन्न व कपडे दान करा. गुरुपुष्य योग किंवा अक्षय तृतीया दिवशी धार्मिक दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार उपाय. घरात ईशान्य दिशेला नेहमी स्वच्छ आणि खुलं ठेवा. मुख्य दरवाजावर गोल्डन स्वस्तिक व शुभ लाभाचे चिन्ह लावा. प्रवेशद्वाराजवळ तांब्याचा कलश, नारळ व तोरण ठेवा. घरात तुटलेली भांडी किंवा बंद घड्याळ ठेवू नये, याने स्थैर्य जातं.
विशेष उपाय: नवीन घराच्या स्वप्नासाठी दररोज प्रार्थना करताना मनात स्पष्ट चित्र ठेवा. घराचे स्वप्न लवकर पूर्ण व्हावे यासाठी हे लक्ष्मीदेवी, हे श्रीहरी, आमचं स्थिर निवासस्थान आम्हाला लवकरात लवकर मिळव, अशी प्रार्थना करा. स्वतःचं घर हे फक्त एक वास्तू नसतं, ती असते आपल्या आयुष्याची खरी ओळख, एक आधार, एक स्वप्न, ज्यात आपलं संपूर्ण जीवन सामावलेलं असतं. घर मिळवण्यासाठी मेहनत, पैसा आणि नियोजन जितकं गरजेचं आहे, तितकीच महत्त्वाची असते श्रद्धा, सकारात्मक विचार आणि आध्यात्मिक ऊर्जा. ज्योतिषशास्त्र हे आपल्या कर्मावर आधारित दिशा दाखवतं. ते भविष्य सांगत नाही, पण योग्य मार्ग दाखवतं. योग्य उपाय, वेळोवेळी दान, मंत्रजाप आणि प्रार्थना यांच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनातील अडथळे दूर करू शकतो. प्रयत्न करत राहा, सकारात्मक राहा आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवा. कारण जेवढं स्वप्न मोठं असेल, तेवढाच त्याच्यामागे असलेला आशीर्वादही मोठा असतो. तुमचंही स्वप्नातलं घर लवकरच तुमचं वास्तव बनेल. विश्वास ठेवा, उपाय करा आणि पुढे चालत राहा. जर तुम्हालाही स्वतःचं घर मिळवायचं स्वप्न असेल, तर या उपायांनी नक्की प्रयत्न करा आणि देवावर श्रद्धा ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर कृपया like करा, आपल्या कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रांसोबत share करा आणि अशाच आध्यात्मिक व उपयोगी मार्गदर्शनासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण हो ही सदिच्छा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत देवाच्या आशीर्वादाने तुम्ही सदा आनंदी राहा. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या कोणत्याच भक्ताचे स्वप्न अपूर्ण ठेवत नाही. विश्वास ठेवा आणि माझ्यासोबत बोला, श्री स्वामी समर्थ.